नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आज आलो आहे शिरसमार्ग ह्या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी त्रिवेणी संगम घाट आहे मार्ग. मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर हे समोर आपण समोर पाहतो हे अ, शनीचं मंदिर आहे आणि या ठिकाणी मित्रांनो अ, दोन नद्याचा संगम या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, हे आपण समोर पाहू शकतोय. या ठिकाणी सध्या अ, पाणी पाण्याचा भाग आहे, ते पाहू शकतो समोर असं या ठिकाणी पूर्ण पाणी. मित्रांनो, डिसेंबरमध्ये पण जर बघितलं तर ह्या नदीला आपण पाहू शकतो कशा पद्धतीने फुल पाणी. आणि हा या ठिकाणी मित्रांनो जे अ, म्हणजे अम, दहावे वगैरे जे असतात ते ह्या परिसरामध्ये दहावे वगैरे केले जातात केले जातात. म्हणजे ह्या आसपासच्या गावातले जे अ, म्हणजे कोणी जर कोणाची मौत झाली तर या ठिकाणी त्याचे दहावे वगैरे केले जातात मित्रांनो.